राहाता तालुक्यातील निर्मळ पिंप्री येथील दलित अत्याचार प्रकरणी एकाहत्तर ग्रामस्थांवर दाखल झालेल्या गुन्ह्यातून अन्याय होत असल्याचा आरोप करत निर्मळ पिंप्री ग्रामस्थांनी शिर्डी विमानतळ बायपास रोडवर रास्ता रोको आंदोलन केलं आहे. सहा डिसेंबर रोजी निर्मळ पिंप्री येथील दलित कुटुंबास झालेल्या मारहाण आणि जाळपोळीच्या घटनेनंतर एकाहत्तर जणांवर अॅट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना अटक केल्यानंतर इतर आरोपींना अटक करावी याकरता दोन दिवसांपूर्वी दलित संघटनांनी रास्ता रोको केल्यानंतर निर्मळ पिंप्री ग्रामस्थांनी अत्याचार प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याला जातीयवादी रंग देऊन गावाला वेठीस धरलं जात असल्याचा आरोप करत आंदोलन केलं आहे. कोणतीही शहानिशा न करता खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्याचा आरोप करत यामध्ये एस सी एस टी समाजाचे बारा ते तेरा लोक असताना त्यांच्याविरोधात देखील अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला कसा? सदरचा गुन्हा हा कायद्याचा गैरवापर करून झालेला असल्याने त्याचा अखिल भारतीय मराठा महासंघ आणि दलित बांधवांकडून देखील निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
बांधवांना मी विचार सांगायचं आहे की मला आज पिंपरी निर्मळ गावांनी जो जातीय सलोख्याचा संदेश इथून दिलेला आहे, तर आज हा लाईव्ह संपल्यानंतर किंवा मीडिया झाल्यानंतर महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून भगवे आणि निळे झेंडे रस्त्यावरती उतरले पाहिजे आणि एकतेचा संदेश दिला पाहिजे. भले तर तुम्ही एक दोन लोक राहू द्या, या जातीयवादी राजकारण्यांना मग तो कोणताही नेता असू द्या, कोणताही पक्ष असू द्या, यांना महाराष्ट्राच्या आजच्या दिवशी एवढं कळलं पाहिजे की आता सगळ्याचा सगळा समाज नुसता S C S T Maratha नाही, ज्या आपण काही जाती धर्म असतील महाराष्ट्रातले सहा हजारच्या वरती जाती आहेत, सहा कितीतरी धर्म आहेत, सगळ्याच्या सगळे एकत्र येऊन या राजकारण्यांना धडा शिकवायचा आहे. यांना सांगायचं की तुम्ही आमचे सेवक आहात, जातीवाद करायचा नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आता दोन हजार चोवीस येत आहे, जाती जातीत पुन्हा भांडणं लावले जातील. त्याचाच एक प्रकार जो चाललाय तो आता भुजबळांचा चाललाय. आहेत का तयार सगळे एकत्र गुन्ह्या गोविंदांनी राहायला तयार? भांडण काय असेल का जे सगळीकडे म्हणतात ना? आणि तुम्हाला हे पण सांगतो, जर कोणता इतर समाज एस सी एस टी वरती अन्याय करत असेल किंवा एस सी एस टीचा कोणताही बांधव इतर समाजावरती अन्याय करत असेल, तितका तो वाद गाव पातळीवर.
चंद्रशेखर पारखे. आम्हाला ह्या कोळगे कुटुंबापासून, जसं आम्ही इथं पाच सहा महिन्यापासून राहायला आलेलो आहे, तेव्हापासून आम्हाला कोळगे कुटुंबापासून फार तकलीफ झाली. तकलीफ झाली तर झाली, आणि ते आमच्या घरापाशी कचरा आणून टाकी, ते आपण माझ्या घराच्या पुढं बी उखाडा मांडलेला आहे, ते त्यांचा हमखाई कायदा वापरतात. आणि ह्या वादातून आमचा काही संबंध नसताना सुद्धा माझ्या मिस्टरांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे. आणि नाव माझे आज दहा बारा दिवस झालेले, माझे मिस्टर घरी नाही, मी माझे तीन लेकरं घेऊन मी एकटी राहते. आणि ह्या माझे वडील माझे मिस्टर इथं नसल्यामुळे मी आणि माझे दोन लेकरं इतके आजारी होते. मी आज सकाळीच दवाखान्यातून आज मी सुटून आले. हे पाहुणे ह्या गावातले आणि गावकऱ्यांना त्रास देतात, झाले पाहिजे, कारण मी तिथं राहते माझे लहान लहान लेकरं बाळ घेऊन. त्या एकदम माझ्या भीतीला हे करून त्यांचा क्लब आहे. माझी पण आज मुलगी सातवीला आहे, उद्या ती सरसुंदी होणार आहे. क्लब सुद्धा त्यांचा बंद झाला.
दिनांक सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पिंपरी निर्मळ येथील जी घटना घडली त्या अनुषंगाने आज चौ चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपण दिलेलं निवेदन प्राप्त झालेलं आहे, ते आम्ही रेकॉर्डवरती घेत आहोत. त्यासोबतच एक मी आश्वासन देऊ शकतो देऊ इच्छितो इथं की विनाकारण कोणावरही अन्याय होणार नाही आणि कोणालाही त्रास होणार नाही याची दक्षता पोलीस घेतील.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहाता.